Mahayuti सरकारनं राज्यातील विविध समाज घटकांसाठी अनेक योजना दिल्या आहेत. शेतकरी, महिला, तरुण, वृद्ध अशा सर्वच वर्गांसाठी Mahayuti सरकारनं योजना अंमलात आणल्यात. विशेषतः आरोग्य सुविधा आणि करिअर विषयक सुविधा देण्यावर Mahayuti सरकारचा अधिक भर राहिला आहे. मुंबईसारख्या शहरात हातावर पोट भरणाऱ्या कष्टकरी वर्गासाठी Mahayuti नवीन योजना आणीत आहे. मुंबईतील रिक्षा टॅक्सी चालकांच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यावेळी शहरातील रिक्षा आणि टॅक्सी चालवून हातावर पोट असलेल्या कामगारांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. रिक्षा टॅक्सी चालकांसाठी महाराष्ट्र टॅक्सी ऑटोरिक्षा चालक मालक कल्याणकारी महामंडळ सुरू करण्यात येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या महामंडळाअंतर्गत रिक्षा टॅक्सी चालकाला जीवन विमा कवच देण्यात येईल. चालकाला तसेच त्याच्या कुटुंबियांना मोफत वैद्यकीय उपचार मिळावे यासाठी आर्थिक तरतूद करण्यात येईल. अपघातात अचानक कोणी जखमी झाल्यास त्याला तातडीची मदत म्हणून पन्नास हजार देण्यात येतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलं. मुलांना शिक्षण घ्यायचं असल्यास त्यांना शिष्यवृत्ती तसंच उच्च शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्यात येईल. कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून त्यांच्या मुलांना तंत्रकुशल केलं जाईल. मुख्यमंत्री रोजगार योजनेच्या माध्यमातून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी आर्थिक सहाय्य मिळेल, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. त्रेसष्ट वर्षावरील चालकांना ग्रॅज्युटी मिळावी यासाठी देखील तरतूद करण्यात येणार आहे. यासाठी चालकाला प्रतिवर्ष तीनशे रुपये म्हणजे दरमहा पंचवीस रुपये मात्र जमा करावे लागतील, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सांगितलं. यावेळी राज्याचे M S R D C मंत्री दादाजी भुसे, परिवहन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव संजय सेठी, परिवहन आयुक्त, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम आणि ऑटोरिक्षा चालकाच्या विविध संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. खरं तर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत, मात्र त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा काळ आणि त्यांचा प्रवास एका रिक्षा चालकापासून सुरुवात झाला. राजकीय पटलावर ज्यावेळेस शिंदेंच्या राजकीय प्रवासाची चर्चा होते त्यावेळेस त्यांनी टाकलेले ऑटोरिक्षाचे गेर कधीही विसरले जात नाही. स्वतः तळागाळातून आल्यामुळे शिंदेंना त्यांचे कष्ट, त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या वेदना माहीत आहेत. त्याच वेदनांवर फुंकर घालण्याचा एकनाथ शिंदेंचा हा प्रयत्न आहे.